ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
ज्वेलर्स दुकान लुटणाऱ्या आंतरराज्यीय टोळीस बहात्तर तासांच्या आत खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी मध्यवर्ती गुन्हे कक्ष यांच्या मदतीनं गुजरात येथून केलं जेरबंद. नौपाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी एक वाजून पन्नास मिनिटांनी ते साडेचारच्या दरम्यान मे वामन शंकर मराठे ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या ज्वेलर्स दुकान अनोळखी इस्मानी दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वाराची कडी कोयंडात तोडून तसेच शटर उचकटून वाकून त्या वाटे आतमध्ये प्रवेश करून अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार चारशे नव्वद रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. म्हणून नौपाडा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर अकरा ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस दोन, तीनशे पाच तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं वरिष्ठांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे तथा प्रभारी अधिकारी खंडणी विरोधी पथक श्री शेखर बागडे यांनी विशेष पथकं तयार केली होती. खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी मध्यवर्ती गुन्हे कक्ष यांच्या मदतीनं सदर गुन्ह्यातील आरोपींबाबत कोणतेही धागेदोरे व सुगावा नसताना सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत अतिशय कौशल्यपूर्ण आरोपींचा तपास करून आरोपी लीलाराम उर्फ लिलेश मालाराम मेघवाल, वय वर्ष एकोणतीस, काम आईस्क्रीम पार्लर, राहणार छत्रपाल हनुमान मंदिराच्या पाठीमागं, टपाल मंडपाच्या समोर, गोपी तलाव रोड, नाडियाडवाला, संग्रामपुरा, सुरत, मूळ राहणार मुक्काम पहारपुरा, पोस्ट राणीवाडा, तालुका भिनमाल, जिल्हा जालोर, राजस्थान. चुनीलाल उर्फ सुमत शंकरलाल प्रजापती, वय पस्तीस वर्ष, काम मिस्त्री काम, राहणार छत्रपाल हनुमान मंदिराच्या पाठीमागं, टपाल मंडपच्या समोर, गोपी तलाव रोड, न- नडियावाड, संग्रामपुरा, सुरत, मूळ राहणार मुक्काम धनारी, पोस्ट स्वरूपगंज, तालुका पिंडवाडा, जिल्हा सिरोही, राजस्थान. जयसराम उर्फ जेडी देवराम कलबी, वय बत्तीस वर्ष, काम प्लंबर इलेक्ट्रिशियन, राहणार गणेश टॉवर, वाशीनाका, चेंबूर, मुंबई, मूळ राहणार जुंजानी, जालोर, राजस्थान. दोनाराम उर्फ दिलीप मालाराम पराडिया, वय चोवीस वर्ष, काम डायमंड मार्केट, राहणार वराचा रोड, खोडियार नगर सोसायटी चाळ, सुरत, गुजरात, मूळ राहणार पहाडपुरा, पोपावली तालुका, पोस्ट पावली, तालुका जिसमपुरा, जिल्हा जालोर, राजस्थान. नागजीराम प्रतापजी मेघवाल, वय एकोणतीस वर्ष, काम दुकानदार, राहणार छत्रपाल हनुमान मंदिराच्या पाठीमागं, टपाल मंडपच्या समोर, गोपी तलाव रोड, नाडियावाड, संग्रामपुरा, सुरत, मूळ राहणार मुक्काम पहारपुरा, पोस्ट राणीवाडा, तालुका भिनमाल, जिल्हा जालोर, राजस्थान यांना सुरत, गुजरात राज्य येथून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून चोरी केलेल्या मालापैकी चारशे त्र्याऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, साडेपाच किलो वजनाची चांदीची नाणी, भांडी व दागिने व इमिटेशन ज्वेलरी, मोबाईल फोन व इतर वस्तू असा एकूण एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांना दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून त्यांची दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. आरोपींचा पूर्व इतिहास पाहता त्यांच्यावर कपोदरा पोलीस स्टेशन, सुरत, गुजरात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौदा दोन हजार अठरा, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे व जसवंतपुरा पोलीस स्टेशन, राजस्थान येथे गुन्हा रजिस्टर नंबर छप्पन्न दोन हजार एकोणीस, भारतीय दंड विधान कलम चारशे चोपन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
मध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख ए सी पी शेखर बागडे, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असा जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्याप अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे.
सर, याच्या अगोदर दुकानातला कोण इन्व्हॉल्व होता का याच्यामध्ये? या दुकानातला कोण टीप देण्यासाठी इन्व्हॉल्व होता का याच्यामध्ये?
त्याचा तपास देखील चालू आहे. दुकानातले कोण कामगार असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का, याचा देखील तपास सुरू आहे.
सर, रेकॉर्डवरच्या
पक्षामध्ये असं निष्पन्न झालं आहे की यापैकी यांचे जे साथीदार आरोपी आहेत यांनी पूर्वी दुकानाची रेकी केलेली आहे. सर्व इत्यंभूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सतरा तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केला.
सर, या आरोपी.
झाली आहे ती पाच कोटीपेक्षा जास्तची तक्रार आहे, परंतु यातील तक्रारदार मराठे ज्वेलर्सचे जे मालक आहेत त्यांनी सर्व खात्री केली, पडताळणी केली आणि त्याच्यानंतर आतापर्यंत आपल्याला अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालं.